नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीनं पाणीपुरी. तर त्यासाठी पाहिजे असणार साहित्य बघा. सर्वप्रथम या ठिकाणी मी बटाटे उकडून सोलून घेतलेले आहे. त्याचबरोबर चिंचेचे गर आहे जे मी त्यामधील चिंचोके काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर ह्या पुऱ्या आहे, कच्च्या पुऱ्या, त्या आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. त्याचबरोबर गूळ आहे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, जिरे, पाणीपुरी मसाला, शेव आहे, हळद पावडर, ही बुंदी आहे ज्वारीची बुंदी, त्याचबरोबर कांदा, डाळिंब आणि या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण आणि मिरची बारीक करून घेतलेली आहे चटणीसाठी. तर आपण या ठिकाणी सर्वप्रथम पाणीपुरीसाठी पाणी तयार करून घेऊ. तर 2 ते 3 ग्लास मी या ठिकाणी एका पातेल्यामध्ये पाणी घालून घेत आहे आणि आता त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत आपला गूळ, त्याचबरोबर चिंचेचे जे गर आहे चिंचोके काढून घेतलेले ते छानपैकी आपण पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत गूळ आणि चिंचेचं पाणी. आपलं चिंचेचं पाणी या ठिकाणी तयार होत आहे, तोपर्यंत आपण अगोदर ह्या पुऱ्या छानपैकी तळून घेऊ तेलामध्ये आणि त्यानंतर बटाट्याची चटणी रेडी करू. आपण आता पुऱ्या या ठिकाणी तळून घेणार आहोत. सर्वप्रथम मी एका कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये आपल्या पुऱ्या घालून घेणार आहोत तळून घेण्यासाठी. अशा प्रकारे पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. बघू शकाल खूप छान अशा पुऱ्या टम या ठिकाणी फुगलेल्या आहे. अशा सर्व पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. पुऱ्या या ठिकाणी गोल्डन कलरचे झालेले आहे. आता आपण त्यांना काढून घेऊ तेलामधून. काल अशा प्रकारे सर्व आपण पाणीपुऱ्या या ठिकाणी तेलामधून छानपैकी तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकाल खूप छान अशा आपल्या पुऱ्या टम्म फुगत आहे, खूप छान दिसत आहे. तुम्ही बघू शकाल या ठिकाणी आपल्या पुऱ्या छानपैकी तळून रेडी आहे. आपण आता आपला चिंचेचं पाणी पण तयार झालं की नाही ते बघू आणि चटणी तयार करू. शकाल या ठिकाणी आपलं चिंचेचं पाणी पण छान प्रकारे तयार झालेलं आहे. आता आपण या ठिकाणी गॅस बंद करून घेऊ आणि आता आपण चटणी तयार करू.
तर चला आपण आता या ठिकाणी आपले बटाटे स्मॅश करून घेऊ असे बारीक. एका ग्लास वापरून खूप छान प्रकारे बटाटे असे बारीक चूर त्याचा करून घेता येतो. बघा, काही क्षणामध्येच आपले बटाटे असे स्मॅश करून झालेले आहे. मी आपली पुरा तळलेलीच कढई घेतलेली आहे. आता त्याच कढईमध्ये आपण बटाटे चटणी तयार करून घेणार आहोत. तर त्यामध्ये सर्वप्रथम जिरे आणि आपली लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे ती घालून घेणार आहोत छानपैकी. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत थोडीशी कोथिंबीर. छानपैकी थोडीशी मिरची अशी भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. तुम्ही बघू शकता आपली मिरची या ठिकाणी छानपैकी तेलामध्ये भाजून झालेली आहे. आता त्यामध्ये घालून घेऊ हळद पावडर आणि आता आपण त्यामध्ये घालून घेऊ आपले बारीक करून घेतलेले बटाटे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ पण आपण या ठिकाणी घालून घेणार आहोत. छानपैकी 5 मिनिट असं आपण गॅसवरती आपली चटणी तयार करून घ्यायची आहे छान मिक्स करून. बघू शकाल खूप छान आणि रंग त्याचबरोबर स्मेल आपल्या चटणीचा येत आहे. तर तुम्ही बघू शकाल आपले 5 ते 10 मिनिट झालेले आहे आणि आपली बटाटे चटणी छानपैकी तयार आहे. तुम्ही बघू शकाल आपली चटणी तयार आहे. आपण आता आपलं चिंचेचं पाणी रेडी करू. बघू शकाल या ठिकाणी मी आपली पुरण चाळायची चाळणी घेतलेली आहे. आता तिच्या साहाय्याने आपण आपला चिंचेचा गर या ठिकाणी तयार करून घेऊ, म्हणजे चिंचेचं पाणी. तर याच्यामध्ये आपण आता आपलं गूळ आणि चिंच घालून घेतलेलं जे पाणी आहे ते छानपैकी असं स्मॅश करून घेणार आहोत, जेणेकरून आपला चिंचेचा गर चाळणीमध्ये खाली जाईल. एका ग्लासाच्या साहाय्याने आपली जी चिंच आणि गूळ शिजवून घेतलेलं होतं ते असं बारीक करून घेणार आहे, जेणेकरून जो गर आहे तो आपल्या चाळणीच्या माध्यमातून खाली जाईल.
अशा प्रकारे छानपैकी गर आपण सर्व खाली गेला पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी ग्लासचाच वापर करून या ठिकाणी चिंचेचा गर खाली करत आहे अशा प्रकारे. तर तुम्ही बघू शकाल आपलं चिंच या ठिकाणी गाळून झालेले आहे. आपण आता परत हे पाणी गरम करून त्यामध्ये मसाला घालून घेणार आहोत. पुऱ्या तळलेलीच कढई घेतली आहे, चटणी तयार करून घेतली होती, त्यामध्ये आता आपलं चिंचेचं पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपला मसाला घालून घेणार आहे. तर आपल्या चिंचेच्या पाण्यामध्ये आपण घालून घेणार आहोत आपला पाणीपुरी मसाला आणि त्याला छानपैकी उकळी येऊन देणार आहोत आणि गॅस बंद करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल या ठिकाणी आपलं पाणीपुरीच्या पाण्याला या ठिकाणी उकळी आलेले आहे, म्हणजेच आपलं चिंचेचं पाणी छानपैकी तयार आहे. आता आपण गॅस बंद करू आणि पाणीपुरीचा आस्वाद घेऊ. तर चला आपण आता पुऱ्या अगोदर या ठिकाणी तयार करू. अशा पुऱ्या अशा फोडून घेतलेल्या आहे. आता त्यामध्ये आपण चटणी भरून घेणार आहोत बटाट्याची. छानपैकी सर्व पुऱ्यांमध्ये चटणी भरून घ्यायची आहे. तर आता आपल्या या ठिकाणी चटणी भरून झालेली आहे, त्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. तर आता सर्व पुऱ्यांमध्ये आपण कांदा भरून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत थोडीशी कोथिंबीर. त्याचबरोबर आपलं गरमागरम छान असं चिंचेचं पाणी, त्याचबरोबर आपली शेव, छानपैकी शेव घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपली बुंदी आणि डेकोरेशनसाठी आपले डाळिंबीचे बिया. अशा प्रकारे तयार आहे खूप खमंगा आणि हटके पद्धतीनं पाणीपुरी. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.